होळी रे होळी पुरणाची पोळी. चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज मस्त टम्म फुगणारी पुरणपोळी, ती पण गूळ घालून केलेली. सण आला की आपल्याकडे पुरणपोळी केली जाते, पण बऱ्याच जणांना पुरणपोळी करायची म्हटली की एक टास्क वाटतो. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पुरणपोळी कशी करायची याची सर्व काही बारीक सारीक टिप्ससह माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. डाळ घेतल्यानंतर एक दोन पाण्याने ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर शेगडीवरती आता कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये किंवा मग पातेल्यामध्ये पण तुम्ही ही डाळ शिजवू शकता. कुकरमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी मी अंदाजे घेते. डाळ सर्व काही स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकल्यानंतर त्यावरती दोन इंच पाणी राहील असं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये ना चिमूटभर पाव चमचा मी हळद पावडर टाकते, त्यामुळे आपल्या पुरणाला रंग खूप छान मस्त पिवळसर येईल. आणि एक दीड चमचा तेल टाकायचं, म्हणजे शिट्टी करताना डाळीतलं पाणी जास्त बाहेर पडणार नाही. आता कुकर लावून तीन शिट्ट्या करायच्या आहे, तीनच्या पुढे जास्त करू नका. आता इथे मी गव्हाच्या पिठाऐवजी थोडासा मैदा घेतलेला आहे अंदाजे, पण तुम्ही अर्धा किलो चणा डाळीसाठी अर्धा किलो पीठ घ्या, कणिक घ्या आणि फडक्याने वस्त्रगाळ करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाका आणि हे पीठ आहे ना पाण्याने सैलसर भिजवा. ज्या ताईंना गव्हाच्या पिठाची पोळी करता येत नाही त्यांनी मैदा वापरून पोळी करा, तर खूप छान लागते ही पण पुरणाची पोळी. मैदा थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे दहा मिनिटं. यानंतर अर्धा किलो चणा डाळीसाठी आपल्याला तीनशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. तुम्ही थोडासा जास्त किंवा कमी करू शकता तुमच्या आवडीनुसार. तीनशे ग्रॅम गूळ बरोबर होतो अर्धा किलो डाळीसाठी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या ठिकाणी साखरेचा पण वापर करू शकता. सर्व गूळ बारीक करून झालाय. आता कुकरच्या पण तीन शिट्ट्या झाल्या, झाकण काढून घेऊ आणि आपली चणा डाळ शिजली आहे की नाही बघू. थोडीशी डाळ आहे ना बोटाने दाबून बघायची, तर हरभरा डाळ आहे ना छान अशी मस्त शिजलेली आहे. आता यातील पाणी आपण सर्व काही काढून घेण्यासाठी इथे भांड्यामध्ये एक चाळण ठेवलेली आहे. चाळणीमध्ये सर्व डाळ काढून घ्यायची, डाळीतलं पाणी वेगळं करायचं, त्याची आपण कटाची आमटी बनवू शकतो. आणि सर्व डाळ मॅशरने व्यवस्थित मॅश करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपण बारीक केलेला गूळ टाकू. गूळ आणि डाळ आता आपल्याला पुन्हा शेगडीवरती ठेवायची आहे आणि हे मिश्रण आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं. गुळाचं आहे ना पाणी होतं गरम केल्यानंतर, त्यामुळे हे मिश्रण थोडंफार पातळ होईल. जोपर्यंत ते घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला ते असं शिजवत ठेवायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा सुंठ जायफळ पूड टाकायची, त्यामुळे पुरणाला टेस्ट खूप छान येते. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुरण थोडंसं सैलसर वाटतंय, पण जोपर्यंत घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचंय. पुरण व्यवस्थित शिजलं आहे की नाही बघण्यासाठी ना त्यामध्ये चमचा किंवा उलटणी अशी उभी करायची, ती जर पडली नाही तर समजायचं आपलं पुरण इथे व्यवस्थित शिजलं गेलंय. त्यानंतर आता आपण भिजवलेला मैदा थोडासा तेल टाकून मळून घेऊ. या ठिकाणी तुम्ही गव्हाची कणिकमध्ये पण मैदा मिक्स करून करू शकता पुरणपोळी. आता इथे छान पीठ भिजलेले आहे. आता आपण शिजवलेलं पुरण गरम गरम असतानाच ते चाळून घ्यायचंय चाळणीने. तर या ठिकाणी तुम्ही ग्लासचा वापर करू शकता. ग्लासने पटकन पुरण आहे ना चाळलं जातं आणि पटकन व्यवस्थित काम होतं. तर हे बघा पुरण पण छान झालेलं आहे. थोडं जरी पुरण सैल असलं ना तर पोळी ना लाटताना किंवा भाजताना ती फाटते तुटते.
आता या पुरणाचे ना आपल्याला लाडू बनवायचे थोडेसे मध्यम आकाराचे. आणि पुरणपोळी करण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे. तर आपलं पीठ पण छान मस्त भिजलेलं आहे. तर हे बघा एकदम छान असं मस्त ताणलं जातं. पुरणपेक्षा पीठ आहे ना थोडंसं कमी घ्यायचं आणि पारी करून घ्यायची हातावरती किंवा लाटून घेतली तरी पण चालेल. मधोमध आपल्याला हा लाडू ठेवायचा आहे. पुरणपोळी करताना पिठापेक्षा थोडंसं पुरण जास्त घ्यायचं म्हणजे पुरणपोळी छान होते. अशा प्रकारे सर्व पुरण आहे ना आतमध्ये टाकून कडा बंद करून घ्यायच्या. वरचं जास्तीचं पीठ असेल तर ते थोडंसं काढून टाकायचं आणि हाताने असं दाबून घ्यायचं. पोळपाटवरती थोडीशी सुकी कणिक टाकायची आणि पिठाचा उंडा आहे ना तळव्याने थोडासा चपटा करून घ्यायचा, दाबून घ्यायचा. त्यानंतर लाटण्याने ना हळूवार आपल्याला पुरणाची पोळी ना लाटून घ्यायची. सुरुवातीला कडाकडा लाटून घ्यायच्या. सर्व बाजूने पोळी ना एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. पातळ करायची आहे पोळी, खूप जाड ठेवायची नाही, चपातीपेक्षा थोडीशी पातळ असली पाहिजे. तव्याला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पोळी ना खालून चिटकत नाही, व्यवस्थित भाजली जाते. तर ही बघा आपली पुरणपोळी छान अशी मस्त टम्म फुगलेली आहे. त्यावरती साजूक तूप टाकायचं आणि दोन्ही साईडने ना मस्त शेकून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही पुरणपोळी करा, तुमची पुरणपोळी पण माझ्यासारखीच होईल. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.